नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agristack म्हणजे नक्की काय, फार्मर I D शेतकऱ्यांनी का काढायचा, कशासाठी काढायचा, काढण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात, स्वतः शेतकरी हा I D काढू शकतात का, याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, Agristack अंतर्गत शेतकऱ्यांना एक फार्मर I D दिला जाणार आहे, म्हणजे शेतकऱ्यांचा तो विशिष्ट ओळख क्रमांक असणार आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांचा आधार कार्ड आणि सातबारा हा एकत्र त्या ठिकाणी केला जाणार आहे. म्हणजे ॲग्रीस्टॅकच्या अंतर्गत ग्राहक, शेतकरी, सरकार ह्या सर्व गोष्टी एकत्र येणार आहेत. म्हणजे याचा फायदा शेतकऱ्यांना हवामान अंदा अंदाज असेल, विविध योजना असतील यासाठी त्या ठिकाणी होणार आहेत. जर उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं झालं तर नुकसान भरपाईच्या टायमाला आपल्या गावामध्ये आपल्याला पंचायतीमध्ये फॉर्म भरण्यासाठी सांगितलं जातं, त्याबरोबर आधार कार्ड, सातबारा, आट ह्या त्याची झेरॉक्स त्याबरोबर जोडायची असते. पण आता जो फार्मर I D बनवल्यानंतर जी पी एस प्रणालीद्वारे आपलं क्षेत्र त्या ठिकाणी पाहिलं जाणार आहे. त्यामध्ये कोणती शेत त्यामध्ये कोणतं पीक घेतलेलं आहे हे सुद्धा त्या ठिकाणी पाहिलं जाणार आहे. नुक जास्त पाऊस झाला, अतिवृष्टी झाली तर कोणतं पीक आहे, को किती नुकसान झालेलं आहे हे त्या ठिकाणी डिजिटल पद्धतीने समजणार आहे. म्हणजे आपण ऑफलाईन पद्धतीने जी काय कागदपत्रे देत होतो, जे काय फॉर्म त्या ठिकाणी सबमिट करत होतो, तर आता ती द्यायची गरज नाही. आता आपण आपला फार्मर I D बनवल्यानंतर डिजिटल पद्धतीने त्या ठिकाणी आपली सर्व माहिती त्या ठिकाणी साठवली जाणार आहे. म्हणजे विविध योजना असतील, बाजारभाव असेल मालाचा, किंवा महाराष्ट्रामध्ये किती माल लागवड कोणत्या पिकाची किती झालेली आहे याची सविस्तर माहिती त्यावरती उपलब्ध राहणार आहे. म्हणजे शेतकऱ्याला कोणता माल लावला गेला पाहिजे, त्याचा आत्ताचा बाजारभाव किती चालू आहे याची सविस्तर माहिती संपूर्ण त्या आय डीमध्ये त्या ठिकाणी असणार आहे. तर त्यासाठी लागणारी कागदपत्रे कोणकोणती आहेत, तर आधार कार्ड पाहिजे, मोबाईल नंबर आणि आपला सातबारा आठ. जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर आधारला लिंक पाहिजे. ज्यावेळेस आपण फॉर्म भरणार आहोत आय डीसाठी, त्यासाठी व्हेरिफिकेशनसाठी आपल्याला जो काय आधारचा लिंक मोबाईल नंबर आहे त्यावरती ओ टी पी येणार आहे. आता स्वतः शेतकरी हा I D बनवू शकतात का, तर सध्या तरी शेतकऱ्यांना लॉग इन त्या ठिकाणी करता येत नाही. पुढे करता येईल, पण आत्ता सध्या तरी नाही. आत्ता सध्या सी एस सी केंद्र असतील, महाई सेवा केंद्र असतील, या ठिकाणी आपल्याला I D त्या ठिकाणी काढून मिळणार आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.